एस एस सी बोर्ड परीक्षा मार्च दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या इयत्ता दहावीच्या परीक्षेत सावरगाव येथील श्री ज्ञानेश्वर विद्यालयाचा निकाल शंभर टक्के लागला आहे. प्रथम क्रमांक कुमारी गोरडे समीक्षा संतोष शहाऐंशी पॉईंट ऐंशी टक्के, द्वितीय क्रमांक कुमारी ईश्वरी देविदास सरोदे पंच्याऐंशी पॉईंट झिरो टक्के, तृतीय क्रमांक कुमारी आकांक्षा अशोक गोरडे त्र्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के हे विद्यार्थी चांगले गुण मिळवून उत्तीर्ण झाल्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक श्री अनिल साळुंके, माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष सुरेश भागवत, सावरगावचे सरपंच दीपक बाळसराफ यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन केलंय. यंदाच्या वर्षीही श्री ज्ञानेश्वर विद्यालयानं दहावीच्या परीक्षेत उज्ज्वल यशाची परंपरा कायम ठेवत शंभर टक्के निकाल लागल्याबद्दल सावरगाव खिलारवाडी बस्ती व वडगाव सहानी पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलंय. शाळेचे शिक्षक भाऊसाहेब मरकड, पांडुरंग गवारी, मनोज नढे तसेच मनीषा नढे, जयवंत कडाळे, अक्षय ताजने यांनी दहावीच्या परीक्षेत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं विशेष कौतुक करून अभिनंदन केलं आहे. तसेच सावरगाव ग्रामस्थांनी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन त्यांचा सन्मान केलाय. याप्रसंगी रंगदास स्वामी शिक्षण मंडळाचे संचालक महादेव बाळसराफ, उद्योजक वैभव कोरडे, उद्योजक माऊली पाबळे, प्रवीण मनसुख, गणेश शेलार, संतोष गोरडे, विघ्नहर साखर कारखान्याचे संचालक तुषार वाबळे उपस्थित होते.
मार्च दोन हजार तेवीस चोवीसच्या दहावीच्या एस एस सी बोर्डाच्या परीक्षेत मी बोर्डाचे पेपर दिले. त्यामध्ये मला शहाऐंशी पॉईंट ऐंशी टक्के मार्क्स मिळाले. त्या आमच्या शाळेतल्या शिक्षकांनी आमच्यासाठी खूप प्रयत्न केले आणि आम्ही केलेल्या प्रयत्नांनाही यश मिळालं.
हां.
घरच्यांनी सुद्धा चांगला सपोर्ट केला, त्याबद्दल मी त्यांचंही मनापासून धन्यवाद मानते आणि मी केलेल्या प्रयत्नांनाही यश आले. श्री ज्ञानेश्वर विद्यालय सावरगावातल्या सर्व शिक्षकांनी आम्हाला प्रोत्साहन दिले, त्याबद्दल मला टक्के पडले.
बोल.
श्री ज्ञानेश्वर विद्यालयातल्या सर्व शिक्षकांनी आम्हाला प्रोत्साहन केलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. सावरगावातल्या ग्रामस्थांनी घरी येऊन माझा सत्कार केला, त्याबद्दलही त्यांचे खूप धन्यवाद.
मी श्री ज्ञानेश्वर विद्यालय सावरगाव येथे दोन हजार चोवीसमध्ये बोर्ड परीक्षा दिली आणि माझा त्र्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के पडून मला माझा तिसरा क्रमांक आला आणि शाळेतल्या सर्व शिक्षकांनी आम्हाला खूप चांगले प्रोत्साहन दिले, मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आणि आम्ही दोघींनी सोबत मिळून अभ्यास केला, त्या त्यामुळे आमचा अभ्यास चांगला झाला आणि आम्हाला इतके चांगले टक्के पडले.
सावरगाव ज्ञानेश्वर विद्यालय सावरगाव या शाळेचा आज दहावीचा जो निकाल लागला, तर शाळेच्या इतिहासामध्ये, सावरगावच्या शाळेच्या इतिहासामध्ये प्रथमच शंभर टक्के निकाल लागला. त्याबद्दल सर्व शाळेतील शिक्षकांचे तसेच संचालक मंडळाचे सर्वांचे मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर या शाळेमध्ये ज्या एक ते पाच क्रमांक आहेत सुरुवातीचे, ते पाचही क्रमांक सर्व मुलींचे आले, त्या सर्व मुलींचे मनापासून आभार. त्याचबरोबर त्या पाच मुलींमध्ये तीन मुली ह्या बस्ती गावातील असून त्या सर्वांचे त्यांनी जी मेहनत घेतली त्या सर्वांचे मनापासून आभार.
माझे नाव ईश्वरी देवीदास सरोदे. मी श्री ज्ञानेश्वर विद्यालय येथे पंच्याऐंशी टक्के मिळवून दुस द्वितीय क्रमांक प्राप्त केलेला आहे आणि माझ्या या यशामागे माझे मम्मी पप्पा, घरातील सदस्य यांचं यांचे सगळ्यांचे पाठिंबा होता. आणि मी मी आमच्या शाळेमधील ताजने सर, मरकड सर, सगळे शिक्षक, मॅडम त्यांच्यामुळे आज हा द्वितीय क्रमांक प्राप्त केलेला आहे. तर त्या सर्वांचे मी अभिनंदन करेल. आणि घ वडगाव सहानीचे ग्रामस्थ ग्रामस्थ घरी येऊन त्यांनी माझा सत्कार केला, त्यामुळे त्यांचे पण हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे सावरगावचे ग्रामस्थ यांनी माझा घरी येऊन सत्कार केला, त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.
ते दोन हजार चोवीस या वर्षामध्ये ज्ञानेश्वर विद्यालय सावरगावमध्ये मुलींचे पाच नंबर या ठिकाणी आलेले आहेत. त्यापैकी बस्ती ह्या गावच्या तीन मुली प्रथम क्रमांकामध्ये आलेल्या आहेत. शाळेतील सर्व शिक्षकांनी चांगले परिश्रम घेतले आणि मुख्याध्यापक साळुंके सर यांनी आम्हा ग्रामस्थांना शब्द दिला होता की मी ते यावर्षी रिटायर होतात, त्यांनी शब्द दिला होता का मी तुमचा निकाल शंभर टक्के लावणारच आणि तो लावला. म्हणून मी विद्यालयाच्या सर्व शिक्षकांचे त्याचप्रमाणे सर्व हे जे प्रथम क्रमांक आले त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि आम्ही ग्रामस्थांनी पंचक्रोशीतील लोकांनी चांगले उपक्रम राबवायचं ठरवलं. आम्ही या ठिकाणी एक उपक्रम राबवत असतो दरवर्षी की ज्या मुलीचा पहिला नंबर येईल त्या मुलीच्या हस्ते ध्वजारोहण पंधरा ऑगस्टला करत असतो आणि त्या अपेक्षेपोटी मुली चांगल्या प्रकारे अभ्यास करतात, मुलं अभ्यास करतात. तो हा नंबर ह्या मुलीनं पटकावला आहे. बस्ती ग्रामस्थांचे वतीनं आणि सावरगाव ग्रामस्थांच्या वतीनं या दोन्ही मुलींना मी शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.